तुमच्या आयुष्यात जर दुःख असेल, संकट असेल किंवा तुम्हाला काही मानसिक त्रास असेल, आर्थिक समस्या असेल, अशा कुठल्याही त्रासातून तुम्ही जात असाल तर अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे ramrakshastotra. या स्तोत्राचा लाभ तुम्हाला तुमच्या आयुष्यात कसा करून घेता येईल, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ramrakshastotra हे एक प्राचीन संस्कृत स्तोत्र आहे, जे भगवान श्रीहरी विष्णूंचा सातवा अवतार असलेल्या प्रभू श्रीरामचंद्रांचा महिमा वर्णन करणारं, गुणांचं वर्णन करणारं स्तोत्र आहे. ramrakshastotra हे एक शक्तिशाली आध्यात्मिक साधनही मानलं जातं, जे भक्ती आणि संरक्षणाची जोड देतं. रामरक्षा या शब्दाचाच एक गहन अर्थ आहे. राम म्हणजे भगवान राम आणि रक्षा म्हणजे संरक्षण. म्हणूनच हे स्तोत्र भगवान श्रीरामांचं संरक्षण आपल्याला मिळवून देतं आणि भगवान श्रीरामांचं संरक्षण मिळवून देण्याचं एक साधन म्हणूनही प्रसिद्ध आहे. ramrakshastotra हे बुधकौशिक ऋषींनी लिहिलेलं आहे. खरे तर रामरक्षा हा एक मंत्रच आहे, कारण रामरक्षेच्या सुरुवातीलाच अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजेच हा एक मंत्र आहे. मंत्र म्हणजे काय, तर एक ध्वनी, एक अक्षर किंवा शब्दांचा असा समूह जो एका ठराविक लयीत म्हटला असता किंवा सुरात म्हटला असता त्यापासनं शक्तीची स्पंदनं बाहेर पडतात, ज्याचा लाभ मनुष्याला होतो. म्हणूनच रामरक्षा एका विशिष्ट लयीत म्हणणं आवश्यक आहे. हे स्तोत्र पठण केल्याने पठण करणाऱ्या व्यक्तीभोवती सूक्ष्म स्तरावरील संरक्षण कवच निर्माण होऊन तिचे अनिष्ट शक्तींपासून रक्षण होते असं मानलं जातं. ज्यावेळी ठराविक लयीत आणि सुरात हे स्तोत्र म्हटलं जातं त्यावेळी त्या स्तोत्रातून एक विशिष्ट चैतन्यदायी शक्ती निर्माण होते. याकरता हे स्तोत्र विशिष्ट लयीत म्हणण्याचं महत्त्व आहे. तसंच या स्तोत्रातील श्रीरामांच्या गुणांच्या वर्णनामुळे ते गुण आपल्यातही येण्यास मदत होते. असंही मानलं जातं की ramrakshastotra सिद्ध केल्यावर त्याचा खूप फायदा होतो. उदाहरणार्थ, त्याच्या शुभ प्रभावामुळे एखाद्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यात कधीही ज्ञात किंवा अज्ञात शत्रूंची भीती वाटत नाही, शत्रूंचा त्रास होत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिद्ध झालेल्या रामरक्षा स्तोत्राचा फायदा दुसऱ्या व्यक्तीला संकटातून सोडवण्यासाठी सुद्धा केला जातो. असं मानलं जातं की रोज श्रीरामरक्षा स्तोत्राचं पठण केल्याने साधक सर्व प्रकारचे अपघात, अचानक येणारी संकटं तसंच सगळ्या प्रकारच्या त्रासातून सुरक्षित राहते. पण ही रामरक्षा सिद्ध कशी करावी हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. रामरक्षा सिद्ध करण्यासाठी रोज ठराविक वेळेला ठराविक ठिकाणी ती म्हटली जाते.
किंवा गुढीपाडवा ते रामनवमी या काळात सुद्धा रोज 13 वेळा रामरक्षा म्हटली, रोज 13 वेळा गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत या प्रकारे म्हटली तरी रामरक्षा सिद्ध होते. किंवा अश्विन प्रतिपदा ते नवमी म्हणजे शारदीय नवरात्रामध्ये सुद्धा रोज 13 वेळा रामरक्षा स्तोत्राचं पठण केलं तरी देखील रामरक्षा सिद्ध होते. आणि सिद्ध झालेली रामरक्षा अशुभ शक्तींपासून रक्षण करते, राहू केतू महादशेच्या त्रासातून मुक्ती देते, कर्जमुक्ती, कर्ज वसुली यासाठी सुद्धा फायदेशीर ठरते. खास करून रामरक्षेतला एक श्लोक आहे, तो श्लोक ऋणमुक्ती देतो, अर्थात कर्जातून मुक्ती देतो. तो श्लोक म्हणजे आपदाम अपहर्तारम अशी त्या श्लोकाची सुरुवात आहे. तुम्ही रामरक्षेचं पुस्तक समोर ठेवलं आणि त्यामध्ये हा श्लोक शोधलात तर तुम्हाला सापडेल. हा श्लोक जर 1 लाख वेळा म्हटला तर कर्जमुक्ती होते. त्याचबरोबर रामरक्षेमध्ये प्रत्येक अवयवाचं रक्षण करणारे श्लोक आहेत. त्या श्लोकांचं स्वतंत्र पठण केल्यास त्याचे स्वतंत्र लाभ मिळतात. जसं की त्यातला एक श्लोक आहे कौसल्येयो दृशोपातू, ही त्या श्लोकाची सुरुवात आहे. हा श्लोक सतत म्हटल्याने डोळ्यांचे विकार बरे होतात. रामरक्षा आपल्याला जमेल तेव्हा जमेल तशी वर्षभरातील कोणत्याही पौर्णिमेपासून म्हणण्यास सुरुवात करावी, त्यामुळे देखील अनेक लाभ होतात. आता तुम्हाला ramrakshastotra सिद्ध करणं शक्य नसेल किंवा तुम्हाला ramrakshastotra खूप 13 वेळा म्हणणं शक्य नसेल तर ramrakshastotra रोज म्हणा. रोज म्हणताना ते ठराविक ठिकाणी ठराविक वेळी म्हणा. जागा बदलू नका, वेळ बदलू नका, त्यामुळे सुद्धा ते सिद्ध होतं. तसंच त्या त्या आजारपणात अनुकूल श्लोकाचं पठण केल्यास आजारपणातूनही मुक्ती मिळते. या श्लोक पठणाचं 15,000 पाठ मात्र झाले पाहिजे. म्हणजे जर तुम्हाला डोळ्यांच्या विकारांवर उपाय करायचा आहे त्यासाठी तुम्ही रामरक्षेतला तो श्लोक निवडलात तर त्याचा 15,000 वेळा पाठ तुम्ही केला गेला पाहिजे. आता ramrakshastotra जर संकटातून बाहेर काढत असेल तर त्यासाठी कोणता निश्चित उपाय करावा? तुमच्यावर अचानक एखादं मोठं संकट आलं असेल आणि त्यावर मात करायची असेल तर ramrakshastotra खूप फायदेशीर ठरतं. अचानक आलेल्या संकटावर मात करण्यासाठी 31 दिवसात 3100 वेळा रामरक्षा स्तोत्राचं पठण करावं. त्यासाठी साधारण 111 वेळा रोज पाठ करावे लागतील. हा उपाय करत असताना शेवटच्या दिवशी या स्तोत्राच्या प्रत्येक श्लोकाचं पठण करून हवन करावं. हवनानंतर कुमारिकेला आणि बटूला जेवायला घालावं. योग्यतेनुसार दक्षिणा देऊन त्यांना निरोप द्यावा. श्रीराम रक्षा स्तोत्राचा हा उपाय केल्यास सर्व संकट दूर होऊन सुख समृद्धी प्राप्त होते. आता ramrakshastotra पठण कसं करावं? ramrakshastotra जेव्हा भक्तीने आणि प्रामाणिकपणे म्हटलं जातं तेव्हा ते परिणाम दाखवतं. ते आध्यात्मिक ऊर्जेचा आणि दैवी संरक्षणाचा एक शक्तिशाली स्रोत असल्याचं मानलं जातं. ते कसं वाचावं याबद्दल मात्र नीटशी माहिती कोणाला नसते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे स्तोत्र पठण करण्यासाठी शांत आणि स्वच्छ जागा शोधा. त्याचबरोबर तिथे एक उदबत्ती लावा. तिथलं वातावरण प्रसन्न असेल असं बघा. प्रारंभ करण्यापूर्वी आपण मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या स्वच्छ असल्याची खात्री करा. आंघोळ करा किंवा हातपाय चेहरा स्वच्छ धुवा आणि मग रामरक्षा म्हणायला सुरुवात करा. मन शांत करण्यासाठी आणि तुमची ऊर्जा केंद्रित करण्यासाठी काही मिनिटं दीर्घ श्वासोश्वास किंवा प्राणायाम करा. स्तोत्राची सुरुवात अडथळे दूर करणाऱ्या गणरायाचं स्मरण करून करा. ओम श्री गणेशाय नमःचा 3 वेळा जप करा आणि मग स्तोत्र म्हणायला सुरुवात करा. रामरक्षा स्तोत्राचं पठण भक्तिभावाने करा. प्रत्येक उच्चार स्पष्ट असू द्या. श्लोकांचा अर्थ आधी समजून घ्या आणि मग म्हणायला सुरुवात करा. तुम्ही प्रत्येक श्लोक पाठ करत असाल तेव्हा तुमच्या मनात भगवान श्रीरामांचे चित्र येऊ द्या. त्यांचं ध्यान करत करतच हे स्तोत्र म्हणा. त्यांची उपस्थिती अनुभवा. त्यांच्याशी स्वतःला जोडण्याचा प्रयत्न करा. स्तोत्र पूर्ण केल्यानंतर भगवान श्रीरामांना नमस्कार करा. रोजची अगदी 10-15 मिनिटं रामरक्षा म्हणायला पुरेशी आहेत. तुमच्या घरात जर एखादं लहान बाळ असेल जे रात्री झोपेत रडत असेल, दचकून उठत असेल किंवा ओरडत असेल तर त्याला मांडीवर घेऊन ramrakshastotra म्हणा किंवा ramrakshastotra म्हणताना जी उदबत्ती तुम्ही लावाल त्याचा अंगारा त्या बाळाला लावा. त्यामुळे बाळ रात्री शांत झोपतं. बाळाचंही रक्षण प्रभू श्रीरामचंद्र करतात अशी मान्यता आहे. मग मंडळी, तुमच्या घरात रामरक्षा म्हटली जाते का? तुम्ही रामरक्षा स्तोत्राचा दिव्य अनुभव कधी घेतला आहात का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि प्रभू श्रीरामचंद्रांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.